नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मंजुषाची कविता, कवितेची मंजुषा, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी म्हणजे Manjusha Thaware, बरोबर ना? आज अजून एक नवीन कविता घेऊन आली आहे. अर्थात माझ्या सगळ्या कविता नवीनच असतात, विषय निरनिराळे असतात. आजचाही विषय अगदी वेगळा आहे, बघा कसा वाटतो. आजचा आहे मनोगत. कुणाचं? पृथेचं. बघा कसं वाटतं. मी बोलते आहे पृथा. मी बोलते आहे पृथा. मी अवनी, वसुंधरा, वसुधा, धात्री, माझीच ही सारी नावं. अहो मी भुवनेश्वरी, म्हणजे सोप्या भाषेत धरित्री. अहो मी तर पृथ्वी. काही सांगायचं आहे, काही सांगायचं आहे, ऐकून घ्याल याची आहे खात्री, पण समजून घ्याल याची मात्र नाहीये मला शाश्वती. खूपच झालीये रोषणाई, खूपच झालीये रोषणाई किंवा म्हणा सुशोभीकरण, माझ्या सौंदर्याची खाण किंवा म्हणू उधळण. अहो अधूनमधून विश्रांतीसाठी पार्लरला जरूर द्यावी भेट, थकवा निघावा म्हणून वरतून लावावा मुखलेप. पण त्याचबरोबर किंवा त्याहून महत्वाचे आहे आहार विहार. अन्नातून मिळावे पोषण, व्यायामाने सुदृढ आचार विचार. ह्याचे बाळगता भान, नाहीतर वरवरचाच दिखावा. याचे बाळगता भान, नाहीतर वरवरचाच दिखावा, गळून पडतो अलगद चढवलेला मुखवटा. तुम्हाला वाटत असेल ना मी हे काय बोलतेय, पण बघा. कधी होते छातीत जळजळ, कधी होते छातीत जळजळ जणू सुप्त ज्वालामुखी, कधी मात्र होतो उद्रेक आणि संतापाची लाही लाही. बघा, कधी होते छातीत जळजळ जणू सुप्त ज्वालामुखी, आणि कधी मात्र होतो उद्रेक संतापाची लाही लाही. कधी मात्र वाहतात कड, कधी मात्र वाहतात कड, डोळे विनाकारण वाहू लागतात, अवेळी कोसळतो पाऊस आणि सगळे अचंबित होतात.
कधी पोटात खळबळ, कधी पोटात खळबळ, भूगर्भात जाणवते खळखळ, तर कधी हृदयाला झटका, कधी हृदयाला झटका, भूकंपाची तीव्र थरथर. <laughs> कधी डोळे घळाघळा वाहतात, कधी डोळे घळाघळा वाहतात, ओसंडून प्रपात कोसळतात, तर कधी कोरडे ठक्क, तर कधी कोरडे ठक्क दुष्काळाचा वणवा पेटवतात. करता उपाय सर्वांवर, वरवर मलमपट्टी पुरत नाही. करता उपाय सर्वांवर, पण वरवर मलमपट्टी पुरत नाही. तज्ञाला गाठता मग तो सांगेल ते चुकवत नाही. गोळ्या औषधे तात्पुरती, जीवनशैली बदलावी लागेल. गोळ्या औषधे तात्पुरती, जीवनशैली बदलावी लागेल. आराम हवा जीवाला तर आतली व्यवस्था सक्षम लागेल. तेव्हा उघडतात डोळे, तेव्हा उघडतात डोळे, पटते महत्व प्राणवायूचे. मला पण त्याचीच गरज. वृक्षवल्ली, जंगले स्रोत आहेत त्यांचे. डोंगरे हवेत, टेकड्या हव्या, डोंगर हवेत, टेकड्या हव्या, त्या पण हिरव्यागार. माती धरतील, पाणी टिकवतील, हेच तर खरे तारणहार. माझ्या शरीरातील नाड्या, माझ्या शरीरातील नाड्या या अगणित मुळ्या, बरोबर ना? माझ्या शरीरातील नाड्या या अगणित मुळ्या, स्वच्छ ताजा रक्तपुरवठा, प्राणवायूच्या कुड्या. पटतंय का? सध्या सगळीकडे आहे एकच विषय सर्वांचा. सध्या सगळीकडे आहे एकच विषय सर्वांचा, हवामान बदल, तापमान वाढ, ऋतू बदल नित्याचा. कधी अवेळी पडणारा पाऊस, अवेळी पडणारा पाऊस, कधी गारपीट, कुठे दुष्काळ. जवळ आलाय का प्रलय, जवळ आलाय का प्रलय, सतावणाऱ्या प्रश्नांचा सुकाळ. कधी कुठे भूकंप, कधी कुठे भूकंप, कुठे रौद्र प्रपात, कुठे ज्वालामुखीचा उद्रेक, सतत हीच धाकधूक मनात.
हे सारं तुम्ही जाणता, हे सारं तुम्ही जाणता किंवा अनुभवता, पण मूळ मात्र दुर्लक्षित, हे म्हणावे का अजाणता? माझ्या अंगा खांद्यावर खेळणारा मनुष्य हा इवलासा जीव. माझ्या अंगा खांद्यावर खेळणारा मनुष्य हा इवलासा जीव, बाकी सारे प्राणी मात्र होऊन चालणार नाहीत निर्जीव. थोडी रोषणाई हवी, थोडी रोषणाई हवी, चकचकीत दिमाखदार, आरोग्य जपले तरच आतून चमक येणार. जाणून घ्या मंडळी, अजून तरी जाणून घ्या मंडळी, पिंडी ते ब्रह्मांडी तुमच्या माझ्यातली नाळ जपा म्हणते वसुधा वेडी, जपा म्हणते वसुधा वेडी. कशी वाटते ही वसुधेची मनातली व्यथा? जे आपल्या मनात आहे, जे आपल्या आजूबाजूला घडतंय आणि जे आपल्यासाठी आहे तेच बाहेरही आहे, हे सांगणारी ही माझी कविता तुम्हा सर्वांना कशी वाटते जरूर सांगा. मी तुमचे अभिप्राय वाचायला उत्सुक आहे. पुन्हा पुन्हा भेटत राहूयात. तोवर धन्यवाद.